की गणपती तुमच्या संग बोलवतोय म्हणून. मग आता एक काम करा, काय चिंतामणी देवा गणपतीशी आणा. म्हणजे कसं का करवावी भोजना तुझी पात्री. तुझे म्हणजे दुसरं, हे दुसरं जे पात्र टाकलंय हे गणपतीला टाकलं, गणपतीला आणा बोलवून. चिंतामणीने विचार केला, म्हणला पितळ उघडं पडायचा धंदा दिसायला लागला बा, म्हणला अवघड झाले म्हणला. आता चक्र असते ब्राह्मण, यांनी मधल्यामध्ये खेळी केली. त्याला वाटलं तुकाराम महाराजाला अडकावा. तुकाराम महाराज म्हणला तुम्ही कोणत्या संप्रदायाचे? म्हणजे आम्ही वैष्णव. तुमचा देव विठ्ठल, होय विष्णू विठ्ठल एकच. तुमचा देव आहे तो का बोलिलो? हो. ह्याला घामच आला, म्हणा हो हो म्हणा तो आहे. आणि ह्यानं डेअरिंग केली, पुरावा काय तुमचा देव जेवला याचा पुरावा काय? म्हणजे माझ्याकडेच पुरावा आहे, माझा तुकोबराचा नाव आहे, ह्याच्या आधीचा अवतार माझा नामदेवाचा अवतार, माझा अवतार जगद्गुरु तुका, माझा नामदेवाचा अवतार होता. म्हणजे मग त्यावेळेला म्हणले मी जेव देऊ घातलेला आहे ना, असं सांगा बरं गावा. म्हणले इकडं आहे दामाशी नामदेवाची वडी, गावाला चालली. नियम रोजचा देवाला नैवेद्य दाखवायचा, मग जेवण करायचं. काही नित्य निमावीन अन्न खाय तो श्वान. म्हणजे ठीक आहे. आणि नामदेवानं हातात ताट घेतलं, पहिलाच टाइम ना दादा, पहिलाच टाइम. आणि गेले मूर्ती, देवा जेवा देवा जेवा. थोड्या वाट भेटली, देव झोपले काय की म्हणले खाली, ओ देवा मला जेवायचंय, उशीर व्हायला लागलाय, जेवा. आई म्हणे उशीर कसं काय झाला, जेवा. तास निघून गेला. आ देवा जेवा ना, देवा अ देवा. म्हणले देवा देवा रोज तुम्ही पप्पाच्या हातानं नैवेद्य खाता, जेवा आता माझ्या हातानं का म्हणा, आंघोळ करून आलोय ना देवा, मी आंघोळ करून आलोय, लेकरू आहे मी, खाकी देवा नैवेद्य खाकी खाकी, मला भूक लागली, दुपार झाली देवा, उरका की देवा. शेवटी एकच निर्णय घेतला, बाप बी बोलणार आहे, माय बी बोलणार आहे, त्याच्यापेक्षा देवा शेवटचं सांगायला नाही जर खाल्लं मी आत्महत्या करेन, तुमच्या पायावर जीव देईन. नाश मूर्त अशानाची मूर्ती थरथरा कापली.